कल्याण लोकसभेचे खासदार आणि महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारार्थ शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर, भाजप शहराध्यक्ष सर्जेराव माहूरकर आणि महिला शहराध्यक्ष सुजाता भोईर यांनी नागरिकांशी संवाद साधला. शिवगंगा नगर परिसरातल्या बालाजी मंदिरात नारळ फोडून प्रचाराची सुरुवात करण्यात आली होती. त्यानंतर घरोघरी दुकानदार आणि फेरीवाल्यांना डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केलेल्या विकास कामांचा अहवाल देण्यात आला. श्रीकांत शिंदे यांनी अंबरनाथ शहरात मोठ्या प्रमाणात विकास कामं केली आहेत. यावेळी शिवसेना भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी केंद्र सरकारचा जय जयकार करत घोषणाबाजी केली. तर सर प्रमुख अरविंद वाळेकर, भाजप शहराध्यक्ष सर्जेराव माहूरकर, सुजाता भोईर यांनी नागरिकांना मार्गदर्शन केलं. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना जास्त मताधिक्याने निवडून आणायचं असा संकल्प करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक निखिल वाडेकर, अशोक गुंजाळ, कल्पना गुंजाळ, अनिता आदक, संजय आदक, रुपाली लटके, मनीष गुंजाळ, दीपक कोतेकर, आशा देशमुख, वैशाली नलावडे यांच्यासह भाजपच्या सर्व कार्यकर्त्या, पदाधिकारी आणि परिसरातील नागरिक उपस्थित होते.